औरंगजेबाच्या थडग्याला Amit Shah आंनी समाधीचा दर्जा दिला. खासदार Sanjay Raut यांनी आता घणाघाती टीका केली. औरंगजेबाचा जन्म गुजरातचा असल्यानं एवढं प्रेम आहे का, असा सवाल सुद्धा राऊतांनी विचारला. छत्रपतींच्या वंशजांना त्याचा त्रास व्हायला हवा होता. छत्रपतींविषयी शहांनी आम्हाला शिकू नये, असं देखील राऊत म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंनी रायगडवरच्या भाषणात औरंगजेबाची समाधी असा उल्लेख केल्यावरून राऊतांनी आता घणाघाती टीका केली. थडग्याचा उल्लेख समाधी करून शहांनी Maharashtra तल्या जनतेच्या भावना दुखावल्याचं राऊतांनी म्हटलं. सोबतच औरंगजेबचा जन्म गुजरातचा असल्यानं शहांना एवढं प्रेम आहे का, असा सवाल देखील त्यांनी विचारला.
बाल शिवा में संस्कार करे, भरे, और शिवाजी ने वो संस्कार को एक वटवृक्ष बनाया। और उसके बाद धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति Maharashtra में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी।
आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यांनो, नकली हिंदुत्ववाद्यांनो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या Maharashtra च्या जीवनात वाईट ते काय होणार, ते काल झालं. समाधीचा दर्जा. मग इतकं हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी?
Zee 24 Taas.